या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्यासमोर महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांची वेबसाईट ओपन होते. एस सी आर टीच्या वेबसाईटवर खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला विविध सब टॅब दिसतात. यामध्ये स्कॉफ स्कॉफ या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं नवीन वेब पेज ओपन होतं. यामध्ये आपल्यासमोर खाली स्क्रोल करून अनुक्रम मनिकेमधील स्कॉफ स्वयंमूल्यांकनासाठीची लिंक जी तीन नंबरला आहे, इथे ओपन या बटनावर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर आपल्यासमोर स्कॉफसाठी नवीन पुन्हा एक वेब पेज तयार होतं. या ठिकाणी बघा, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यांचं लॉग इन पेज या ठिकाणी तयार होतं. आता या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचे जर अजून लॉग इन I D नसतील, म्हणजे रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, तर आपल्याला या ठिकाणी खाते तयार करायचं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन सर्वप्रथम करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला मेलवर व्हेरिफिकेशन करायचं आणि मी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपण लॉग इन करून पुढचा आराखडा भरणार आहोत. तर सर्वप्रथम आपण रजिस्ट्रेशन कसे करायचे ते बघणार आहोत. खाते तयार करा या ठिकाणी गेल्यानंतर आपण या ठिकाणी आपला ईमेल I D नोंदवणार आहोत. ईमेल I D नोंदवल्यानंतर या ईमेलवर व्हेरिफिकेशन लिंक येणार आहे, म्हणून जो ईमेल सुरू स्थितीत असेल असाच ईमेल या ठिकाणी नोंदवायचा आहे. आणि नंतर या ठिकाणी आपल्याला जो पासवर्ड हवा आहे तो पासवर्ड नोंदवायचा आहे आणि पुन्हा कन्फर्मेशनसाठी पुन्हा एक नवीन पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड नोंदवल्यानंतर आपल्यासमोर इथे मेल प्रविष्ट करा इथे गेल्यानंतर आपल्याला खाते तयार करा या बटनावर जायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्यासमोर बघा, या ठिकाणी दोन्ही ठिकाणी सारखा पासवर्ड टाकल्यानंतर आपल्यासमोर खाते तयार करा ही टॅब ॲक्टिव्ह होते. या टॅबवर गेल्यानंतर आपल्याला एक सूचना येते की ईमेल I डीची पुष्टी करा, तुमचा ईमेल I D चुकला आहे का, तुमचा ईमेल I D पत्ता बदला. आता इथे ईमेल I डीची पुष्टी करा, खात्री करा यावर आपण गेल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं एक पुन्हा सूचना येते, आपल्या ईमेल I डीची पुष्टी करा. या ठिकाणी आपल्या मेल I डीवर एक लिंक येते, त्या लिंकवर टच करून आपण तो व्हेरीफाय करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी करायच्या असतात, तो म्हणजे आपण जो पासवर्ड याआधी वापरला होता तोच पासवर्ड टाकून आणि ईमेल टाकून लॉग इन करायचं असतं. त्यानंतर आपल्यासमोर U DISE I D विचारला जातो. U DISE I D आणि यू डायसला जो रजिस्टर्ड मुख्याध्यापकाचा मोबाईल असेल तो जुळत असेल तर आपल्यासमोर पुढचं पेज ओपन होतं. एक लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी मुख्याध्यापकाचा जो यू डायसला नंबर आहे तोच आपण नोंदवायचा आहे. जर यू डायसला मुख्याध्यापकाचा नंबर बदलला असेल अथवा तो नंबर आठवत नसेल अथवा मुख्याध्यापक रिटायर्ड झाले असतील अथवा इतर काही तत्सम कारणाने आपला नंबर बदलला असेल तर सर्वप्रथम यू डायसला आपल्या मुख्याध्यापकाचा रजिस्टर नंबर बदलून घ्यावा आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ईमेल I डीची पुष्टी करायची आहे. या पद्धतीने आपण कृती केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर येणार आहोत आणि आपलं लॉग इन पुन्हा सुरू होणार आहे. मेलवर व्हेरिफिकेशन केल्यानंतर पुन्हा लॉग इनच्या पेजवर जाऊन आता लॉग इन या टॅबवर क्लिक करून आपण येथे मेल I D आणि आपण जो पासवर्ड नोंदवला होता तो या ठिकाणी टाकून लॉग इन करायचा आहे. बघा, या ठिकाणी माझ्या शाळेचं लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्या शाळेचं नाव येतं, यू डायस नंबर, जिल्हा, तालुका आणि केंद्र या शाळेबद्दलची आपली पूर्ण माहिती येते. यामध्ये दिलेल्याप्रमाणे या ठिकाणी एकूण एकशे अठ्ठावीस मानके आहेत आणि या सर्व एकशे अठ्ठावीस मानकांची जी यादी आहे ती या ठिकाणी आपल्यासमोर दिसते. यामध्ये आपल्याला प्रत्येक मानकनिहाय माहिती भरत चालायची आहे. का मानक क्रमांक एक आपण उदाहरण दाखल घेऊया. या ठिकाणी बघा सूचना काय मिळते आपल्याला. प्रथम आपण स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करावी, सबमिट बटन ओपन होईल. जर लागू नाही हा पर्याय निवडला तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी समजा आपण एक स्तर निवडला तर स्तर निवडल्यानंतर आपल्यासमोर एक गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्यासाठी ऑप्शन आपल्याला येणार आहे. या ठिकाणी आपल्याला गुगल ड्राईव्हची लिंक द्यायची आहे. आता ही गुगल ड्राईव्हची लिंक कोणती द्यायची? जर आपल्या शाळेमध्ये या स्कॉप संदर्भात समजा पहिलं स्तर आहे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना एन ई पी दोन हजार वीस एन सी एफ एस एफच्या मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहिती आहे, तर त्याबद्दल शाळेमध्ये S C F N C एफच्या प्रती असणारा पुरावा किंवा तत्सम माहिती आपण फोटो काढून किंवा त्याची पी डी एफ तयार करून तो आपल्या स्वतःच्या गुगल ड्राईव्हला अपलोड करावा आणि असलेल्या माहितीची जी लिंक असेल गुगल ड्राईव्हची लिंक ती या ठिकाणी आपल्याला पेस्ट करायची आहे पुरावा म्हणून.
यानंतर आपल्याला सबमिट हे बटन तोपर्यंत इनॅक्टिव्ह असणार आहे, त्यानंतर हे बटन ॲक्टिव्ह होईल. या पद्धतीने आपल्याला सर्व जे मानकं आहेत, एकशे अठ्ठावीस मानके, या एकशे अठ्ठावीस मानकांपैकी लागू असणारे सर्व मानकांबद्दल आपल्याला याच पद्धतीने कृती करत चालायच्या आहेत. मित्रांनो, समजलं नसेल तर लिंकमध्ये जरूर माहिती सांगा, विचारा. याबद्दलचे अधिक व्हिडिओ तयार करण्यात येतील, आपल्याला संपूर्णपणे मार्गदर्शन करण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद. आणि अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत SQAAF माहिती भरण्याच्या सूचना आपणास प्राप्त झालेल्या आहेत. त्या पद्धतीने आपल्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.